नमस्कार. मी माझं आत्ताच मोतीबिंदूचं ऑपरेशन झालं. डॉक्टर anagha heroor यांनी आत्ताच केलं. अहो, इतकं काही अप्रतिम त्यांनी ऑ ऑपरेशन केलं की जराही मला कळलं नाही आणि मी इतकी त्याचा आनंद घेत होती, मुख्य म्हणजे आनंद घेत होती. आणि जरासुद्धा म्हणजे काही नवीन टेक्नॉलॉजीने त्यांनी केलं आणि इतका सुंदर आनंद मला मिळत होता आणि काही भीती नाही वाटली, काही नाही, दुखणं नाही की काही नाही. खूप दुखणं खुपणं तर हे अजिबातच नाही. आणि मग आता काही माहिती आहे का, आता पुन्हा मलाच बघा चांगलं दिसायला लागलं आहे. आधीचं जे दिसणं होतं ना ते म्हणजे फारच खूपच अहो अंधुक अंधुक काही दिसत नव्हतं आणि आता इतकं मला स्वच्छ दिसायला लागलं आहे ना की बस. आणि मी तर त्या अनघा मॅडमचे खूपच आभार मानते, डॉक्टर अनघा मॅडमचे. आणि खरंच तुम्हाला कधी जर वेळ पडली इथे यायची, ऑपरेशन करायची, तर नक्की इकडे या. फार सुंदर ऑपरेशन त्या करतात. त्यांचा स्टाफही अतिशय सुंदर आहे आणि खरंच मजा घ्या त्याची, असं टेन्शन घेऊच नका. खूपच आम्ही तर मी तर फार मजा घेत होती, खूप मजा घेत होती. बस, नमस्कार.